अर्थातच जास्त विलंब न करता आजच्या कार्यक्रमाच्या प्रस्तावनेसाठी या संस्थेचे तळमळीचे संस्थापक प्राध्यापक doctor respected Suresh Sonawane sir.
Music बंद कर. हॅलो हॅलो, म्युझिक बंद कर. माझी सर्व विद्यार्थ्यांना नम्रतेची विनंती की आपण जागेवरती बसून घ्यायचं आहे. सन्माननीय हॅलो, सन्माननीय विचार मंचावर उपस्थित मान्यवर, आपल्या गरुड झेप अकॅडमीच्या आग्रास्तव आज या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या जिल्ह्याचे ॲडिशनल कलेक्टर साहेब आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित झालेत. खरंच त्यांचं मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. आज या सत्कार सोहळ्यानिमित्त आलेले सर्वच माजी विद्यार्थी, त्यांचे आई वडील, विद्यार्थी मित्र, तसेच या विद्यार्थ्यांच्या पायावर पाऊल ठेवून पुढे जाण्याची उमेद, पुढील नवीन झेप घेण्यासाठी तयार असणारे संपूर्ण गरुड झेपमधील आताचे विद्यार्थी हे सर्वच आमच्यासाठी आदरणीय आहेत. त्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी मी या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो. प्रास्ताविक करण्याची मला सांगण्यात आलं. खरं तर मला आजही आठवतं की 2009 साली गरुड झेप अकॅडमीची स्थापना झाली. पहिला कार्यक्रम ज्यावेळेस मी घेतला होता त्यावेळेस मोजून फक्त 4 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं. 4 विद्यार्थ्यांची शासकीय सेवेमध्ये निवड झाली होती. सत्काराला सर कोणी मान्यवर तर काय, कोणी येण्याची ती वेळच नव्हती. कदाचित मी कोणाकडे गेलो असेल, म्हटलं असेल चला कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचा सत्कार करायचा आहे, तर पहिला प्रश्न यायचा किती विद्यार्थी लागले. त्यानंतर जेव्हा मी सांगायचो 4 विद्यार्थी लागलेत, त्यांचा सत्कार करायचा आहे, त्यावेळेस समोरच्या व्यक्तीच्या तोंडावरती हसू यायचं, पण ते न दाखवता मला सांगितलं जात असं की माझ्याकडे काम आहे, वेळ नाही आहे. त्यानंतर पायाभरणी होत गेली, आईवडिलांचे आशीर्वाद, त्यांनी दिलेला विश्वास वाढत गेला, संख्या झपाट्याने वाढायला लागली. 50 मुलांचं त्या ठिकाणी सिलेक्शन त्याच्या दुसऱ्याच वर्षी आमच्या हातात पडलं. त्यानंतर हा जो यशाचा रथ आहे तो न थांबता चालवण्यासाठी गरुड झेपचा संपूर्ण परिवार, त्यात काम करणारा प्रत्येक वर्ग झटून कामाला लागला. पाहता पाहता आज महाराष्ट्रात स्वाभिमानाने सांगता येतं की गरुड झेपचे 6000 विद्यार्थी शासकीय सेवेत त्या ठिकाणी मोठ्या दिमाखात त्या ठिकाणी काम करत आहेत. हाच नाही तर त्या 6000 परिवारांच्या शुभेच्छा, आशीर्वाद, त्या आईवडिलांच्या पाठीवरची थाप त्या ठिकाणी थांबत नाहीये. अभिमान या गोष्टीचा आहे. यावर्षी 17 ते 18 हजार पोलीसची भरती त्या ठिकाणी पार पडते. अजूनही मुंबईचा त्या ठिकाणी निकाल बाकी आहे. कमीत कमी 5-6 हजार जागा त्याच आहेत. म्हणजे उर्वरित 12,000 जागापैकी गरुड झेपने 200 पेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी स्वतःच्या पदरात पाडून घेतल्या, त्या आईवडिलाच्या चरणी त्या अर्पण केलेल्या आहेत. का हे सांगणं तितकंच महत्वाचं आहे. जेव्हा कुठलाही निकाल असतो आणि आलेलं यश असतं तेच मनुष्याची ओळख त्या ठिकाणी निर्माण करतं. मला आज इथं काही माजी विद्यार्थी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांना नक्कीच आज तो दिवस आठवेल ज्यावेळेस त्यांनी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला होता. इथं राहणं, त्या ठिकाणी ट्रेनिंग करणं, ते कठीण कार्य करून आज मोठ्या दिमाखात त्या वर्दीवरती त्यांना बघताना आमच्या संपूर्ण गरुड झेपच्या टीमला नक्कीच त्या ठिकाणी छाती भरून आल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक आई वडील इथं उपस्थित आहे. त्या आईवडिलांना एक मोठी अपेक्षा असते. विद्यार्थी जेव्हा त्या ठिकाणी ट्रेनिंग घेतो, तयारी करतो की माझा मुलगा किंवा मुलगी मी आज ज्यांच्या स्वाधीन केले त्यांनी काहीतरी करून दाखवलं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांनी काहीतरी केलं पाहिजे, ही एक मोठी तळमळ नेहमीच त्या ठिकाणी जाणवते. मला सांगताना आनंद या गोष्टीचा होतोय, आज बेरोजगारी वाढत चालली असं म्हटलं जातं, तरुण व्यसनाधीन होत आहे असं म्हटलं जातं, तरुण भटकत आहे असं म्हटलं जातं. पण कदाचित याच्या दुसऱ्या बाजूला येऊन जर आज कोणी इथं बघितलं आणि या मुलांच्या चेहऱ्यावरचं तेज, आनंद, त्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरतीचे आनंद अश्रू जर बघितले तर नक्कीच त्यांना वाटेल ही परिस्थिती मुळात महाराष्ट्रात राहिलेली नाही आहे. कारण महाराष्ट्राचा तरुण आता स्वतःच्या पायावरती उभा राहतोय आणि काहीतरी करून दाखवतोय. मी जास्त प्रास्ताविक लांबवणार नाही, कारण मला सरांना ऐकायचं आहे, त्यापेक्षाही मला ऐकायचं आहे या विद्यार्थ्यांना. सर बोलणार आहात ते तुमच्यासाठी त्यांनी मिळवलेली पोस्ट, त्यांनी घेतलेले अथांग परिश्रम, कदाचित मला माहिती आहे त्यांनी केलेला प्रवासही तुमच्या जागी बसून असेल. त्यावेळेस एक विद्यार्थी म्हणून सुरुवात केली, आज कलेक्टर पदापर्यंत पोहोचलेत. ही स्पर्धा परीक्षा आहे. या स्पर्धा परीक्षेत जो टिकला त्याने यश मिळवलं, जो नाही टिकला त्याला कोणी त्या ठिकाणी यशापर्यंत पोहोचू शकत नाही. हा इतिहास आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे मागे आजचे भावी नोकरीवाले विद्यार्थी बसले त्यांना मी एक सांगेल, या विद्यार्थ्यांनी असं आगळं वेगळं काही केलं नाही. त्यांनी एकच केलं, एक जिद्द होती, टिकण्याची वृत्ती होती, ठामपणा होता की नाही त्या वर्दीचं स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे आणि ते मिळवलं. मी तुमच्यासाठी एक गोष्ट सांगेल, पावसाळ्याचे दिवस होते म्हणून छोटा कार्यक्रम घ्यायचा ठरवला. येत्या डिसेंबर जानेवारीमध्ये आपण किमान 3000 सक्सेस झालेले विद्यार्थी एकाच विचार मंचावरती बोलवणार आहोत. 6000चा आकडा आहे, नोकरीवरचा प्रत्येक येऊ शकत नाही, मला जाणीव आहे, पण 3000 विद्यार्थी सक्सेस झालेले एकाच सत्कार सोहळ्याला येतील असा दिमाखादार सोहळा त्या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्यात तुमची उपस्थिती आणि तुम्ही वर्दीवर असणं आम्हाला अपेक्षित आहे. आज नक्कीच इथून प्रेरणा घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा त्या आईवडिलाचरणी हा जो 200 विद्यार्थी police झाले, अजून navy चा निकाल डिक्लेअर करणं बाकी आहे, तो कदाचित 2-3 दिवसानंतर आम्ही डिक्लेअर करू. मेडिकल बाकी आहेत. 200 मुलांनी तिथं पण navy मध्ये सिलेक्शनाच्या लास्टच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेत. आज त्यावरती बोलणार नाही, पण police भरतीचा हा निकाल ज्या ज्या आई वडिलांनी आमच्यावरती विश्वास दाखवला, त्या ठिकाणी ठामपणा ठेवला की नाही, कोणी नंदुरबारचा असेल, कोणी परभणीचा असेल, कोणी रत्नागिरीचा असेल, पुणे असेल, या महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून येऊन गरुड झेपच्या विद्यार्थ्यांनी इथं शिक्षण घेतलं आणि पाहता पाहता आज त्या वर्दीचे मानकरी ठरले. परत एकदा त्या आईवडिलाचरणी हा निकाल, आजचा लागलेला निकालही आणि आतापर्यंत लागलेला निकाल त्या ठिकाणी समर्पित करतो आणि माझं प्रास्ताविकाचं लांबलेलं भाषण संपवतो, कारण मला अपेक्षा आहे तुम्ही तुमच्या मनोगतातून या विद्यार्थ्यांना प्रेरणा देणार आहात. तुमचा सत्काराचा वेळ मी घेऊ इच्छित नाही, कारण मला ऐकून तुम्हाला नेहमीच त्या ठिकाणी मला बोलावं लागतं. आज ती बोलण्याची वेळ नाही आहे. अपेक्षा आहे की तुमच्या तोंडून येणारा प्रत्येक शब्द आमच्यासाठी आणि माझ्या या बाल विद्यार्थ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरू ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.